भगवान दत्तगुरूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे हा गिरनारचा पर्वत आणि या गिरनारच्या पर्वताला दत्तगुरूंची तपोभूमी असे सुद्धा म्हणतात. या गिरनार पर्वतावर दररोज एक लापशीचा प्रसाद तयार केला जातो आणि हाच प्रसाद भगवान दत्तगुरूंना तसेच आलेल्या सगळ्या भाविकांना हा प्रसाद रोज दिला जातो. असा हा शुद्ध सात्विक प्रसाद घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने दत्त जयंतीच्या दिवशी आपण घरच्या घरी कसा तयार करू शकतो हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम एक पातेलं घेतलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपण एखादी घरातील कुठलीही वाटी सेट करून ठेवायची आणि त्याच वाटीने सगळी मापं घ्यायची आहेत. मी या वाटीने एक वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घेतलेला आहे आणि याच वाटीने आपल्याला या गुळाच्या 5 पट इतकं पाणी घालायचं आहे. एक वाटी जर गूळ घेतला तर 5 वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी हे गरम पाणी घेतलेलं आहे, पण साधं जरी पाणी घेतलं ना तरीही चालेल. साधारण 5 वाट्या पाणी हे प्रमाण आपलं अगदी अचूक आहे, कारण गव्हाचा रवा शिजण्यासाठी बराचसा वेळ लागतो आणि त्यासाठी पाण्याची सुद्धा आवश्यकता असते. त्यामुळे छान अशी रसरशीत जर लापशी हवी असेल तर मात्र एक वाटी जर गूळ असेल तर 5 वाट्या पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता हे पाणी आपल्याला उकळण्यासाठी गॅसवर ठेवायचं आहे की जेणेकरून यामध्ये असलेला सगळा गूळ व्यवस्थित विरघळला जातो आणि पाण्याला उकळी येईपर्यंत असंच आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता आजची ही लापशी आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. खरं तर तिथे मोठ्या मोठ्या पातेल्यांमध्ये तयार केली जाते, पण कुकरमध्ये झटपट तयार होते आणि लवकर शिजते सुद्धा, म्हणून ही लापशी आपण कुकरमध्ये तयार करणार आहोत. आता कुकरमध्ये साधारण 4 चमचे इतकं मी तूप घातलेलं आहे. या लापशीमध्ये ना बरंच तुपाचा वापर केला जातो, त्यामुळे ती अतिशय खमंग लागते. आता इथे मी 4 या हिरव्या वेलच्या थोड्याशा अशा फोडून घातलेल्या आहेत की जेणेकरून याचा स्वाद या लापशीमध्ये अप्रतिम उतरेल. थोडंसं तुपावर असं परतून घेतलं की मग लगेच आपल्याला ज्या वाटीने आपण गूळ घेतला त्याच वाटीने एक वाटी हा गव्हाचा रवा घ्यायचा आहे किंवा याला लापशी रवा म्हणतात, कोणी दलिया म्हणतं. बघा, फार जाड नाही किंवा फार बारीक नाही, असा मध्यम जाडीचा जो लापशीचा रवा मिळतो तो मी इथे वापरलेला आहे. तुम्हाला हा रवा कुठल्याही किराणा सामानाच्या दुकानात लापशी म्हणून विकत मिळतो, तो घेतला तरीही चालेल किंवा याला काही जण दलिया सुद्धा म्हणतात. डीमार्टमध्ये सुद्धा हा दलिया तुम्हाला मिळेल. आता हा दलिया मी छान असा तुपावर परतून घेतला. बघा, परतल्यानंतर याचा रंग असा काहीसा पांढरट आणि फिका रंगाचा दिसायला लागतो. आता यामध्ये आपण काही सुक्या मेव्याचे काप वगैरे मध्यभागी थोडेसे परतून घ्यायचे आहेत.
सुरुवातीला जरी परतून घेतलेत ना तरीही चालेल, पण मी अर्धवट हा रवा असा परतून झाल्यानंतर इथे मी सुक्या खोबऱ्याचे काप आणि काजूचे तुकडे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जो कुठला सुका मेवा आवडतो तो वापरलात ना तरीही चालेल. खरं तर गिरनारच्या मंदिरामध्ये जिथे मी प्रसाद खाल्ला तिथे ओल्या खोबऱ्याचे काप, भरपूर बदाम आणि काजू असे भरपूर ड्रायफ्रुट्स यामध्ये घातलेले होते. मी फक्त इथे काजू आणि सुक्या खोबऱ्याचे काप वापरलेत, पण ओलं खोबरं असेल तर नक्की ओलं खोबरं वापरा, छान चव येते. आता हे काप सुद्धा चांगले बघा, लापशीचा रवा बराचसा गरम होता, त्यामध्ये हे काप मस्त असे तांबूस रंग येईपर्यंत छान परतून झालेले आहेत. यापेक्षा फार असा गडद रंग करायचा नाही, नाहीतर खोबऱ्याचा कडसरपणा या लापशीमध्ये जाणवू शकतो. आता आपण जे गुळाचं पाणी उकळायला ठेवलं होतं ते चांगलं उकळलं आहे, ते असं गाळून घालायचं आहे. नेहमी गुळाचं पाणी गाळूनच घालावं, म्हणजे यामध्ये काही उसाची चिपाड असेल, कचरा असेल तर तो निघून जातो. आणि पाणी सुद्धा गरम आहे, त्याचबरोबर हा दलिया सुद्धा अतिशय गरम आहे, त्यामुळे थोडं ओतताना सावकाशीने ओतायचं, कारण अंगावर वाफ येण्याची खूप जास्त शक्यता असते. आता हे चांगलं असं तळापासून हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जर दलिया तळाशी चिकटला असेल तर तो निघून जातो. बऱ्याच जणांना असं वाटतं की आपण आधीच जर गूळ घातलं तर हा दलिया शिजणार नाही, पण काळजी करू नका, आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलं आहे त्यामुळे दलिया अगदी आरामात शिजतो. हे चांगलं आता हलवून घेतलं. आता आपल्याला यामध्ये चिमूटभर असं मीठ घालून घ्यायचं आहे. कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातल्याने त्याची चव आणखीनच वाढते. आता हे आपलं व्यवस्थित मिश्रण तयार झालेलं आहे आणि आपण जे पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे ना त्यामुळे हा दलिया जरी आपण सुरुवातीलाच गूळ घातला असेल तरी सुद्धा अगदी व्यवस्थित मऊसूत शिजतो आणि लापशी आपली मस्त अशी रसरशीत तयार होते. जर तुम्ही पातेल्यात करणार असाल तर मग मात्र आधीच गुळाचं पाणी घालू नका, साधं पाणी घालून शिजवून घ्या आणि मग नंतर गूळ घातलं तरीही चालेल. आता गॅसची आच आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर बरोबर 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. जर तुमच्या कुकरला एखादी शिट्टी जास्त करावी लागत असेल तरीही 3 ते 4 शिट्ट्या केल्यात ना तरीही चालेल. आता कुकर थंड झाल्यानंतर बघा अतिशय छान अशी आपली ही लापशी तयार झाली आहे. मुळात म्हणजे जरी गूळ घातला असेल तरी सुद्धा तळाशी लापशी कुठेही चिकटली नाही किंवा करपली नाहीये. आपण घेतलेलं पाण्याचं, गुळाचं आणि लापशीचं प्रमाण अतिशय अचूक आहे, त्यामुळे ही अशी रसरशीत आपली लापशी तयार होते. आता आपण ही लापशी शिजली आहे का ती पाहूयात. बघा, हा दाणा मी असा दाबून बघतीये तर सहज असा मोडला जातोय किंवा स्मॅश होतोय, याचाच अर्थ आपलं हे दलिया व्यवस्थित शिजला आहे.
आता जर तुम्हाला यामध्ये दूध घालायचं असेल तर तुम्ही यामध्ये गरम दूध घालू शकता, पण गिरनारला दूध न घातलेलीच ही अशी भरपूर तुपाचा वापर केलेली ही साजूक तुपातील लापशी अशी प्रसाद म्हणून दिली जाते. आता यामध्ये भाजलेली अर्धा चमचा अशी खसखस घालायची आहे. खसखस घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, पण खसखस घातल्यामुळे खमंगपणा खूप छान येतो, त्यामुळे थोडीशी भाजून खसखस घालायची आणि ताजं ताजं असं जायफळ सगळ्यात शेवटी असं किसून घालायचं आहे. जेव्हा आपण कुठलाही पदार्थ गुळासोबत करतो त्यावेळेस जायफळाचा स्वाद त्यामध्ये अप्रतिम लागतो. तसेच आता बरीचशी थंडी आहे, त्यामुळे जायफळाचा वापर आवर्जून करा. जर तुम्हाला दूध घालायचं नसेल आणि यापेक्षा तुमची लापशी घट्ट झाली असेल तर थोडंसं गरम पाणी वापरलं ना आणि पुन्हा ही लापशी परतून घेतली तरीही चालेल. आपली ही अतिशय रसरशीत मस्त अशी लापशी बनवून तयार झालेली आहे. तिथे सुद्धा ना पत्रावळीमध्ये अशा द्रोणामध्ये ही लापशी प्रसाद म्हणून सर्व केला जातो, त्याच पद्धतीने ही लापशी मी इथे सर्व केलेली आहे. तुम्ही सुद्धा या दत्त जयंतीला दत्तगुरूंना नैवेद्य म्हणून ही गव्हाची लापशी आवर्जून तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही कधी गिरनार पर्वतावर गेला आहात का आणि हा लापशीचा प्रसाद ग्रहण केला असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच ही लापशी आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा कधीही मुलांना डब्यामध्ये देण्यासाठी किंवा कधीही नैवेद्यासाठी सुद्धा बनवू शकतो. अशी ही लापशी नक्की तयार करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.